यंदाची मकर संक्रांती, भोगी, किंक्रांती, Sugad Pujan, दान याविषयी संपूर्ण माहिती चला जाणून घेऊया. मकर संक्रांती हा सूर्यदेवाचा मकर राशीत प्रवेश करण्याचा उत्सव मानला जातो. 2026मध्ये मकर संक्रांती 14 जानेवारीला साजरी होणार आहे. काही पंचांगानुसार पुण्यकाळ 14 जानेवारी ते 15 जानेवारीपर्यंत असणार आहे. महाराष्ट्रात हा सण 3 दिवस साजरा केला जातो. भोगी, संक्रांती आणि किंक्रांत. सूर्यदेव मकर राशीत प्रवेश करताना तेव्हा उत्तरायण सुरू होते. हा काळ आध्यात्मिक उन्नतीसाठी अत्यंत शुभ मानला जातो. भगवद्गीतेत श्रीकृष्ण म्हणतात की उत्तरायणात देहत्याग करणाऱ्या जीवाला उच्च लोक प्राप्त होतात. हा सण अंधकारावर प्रकाशाची, अज्ञानावर ज्ञानाची आणि नकारात्मकतेवर सकारात्मकतेची विजय दर्शवतो. आध्यात्मिकदृष्ट्या उत्तरायण म्हणजे सूर्याचे उत्तर गोलार्धाकडे होणारे गमन, जो शुभ काळ, सकारात्मक आणि ज्ञानाचा काळ मानला जातो. ह्या काळात देवतांचा दिवस असतो. मोक्षप्राप्तीची शक्यता वाढते आणि आध्यात्मिक साधनेसाठी हा काळ कैवल्य, कृपा आणि आध्यात्मिक प्रगतीसाठी अत्यंत अनुकूल असतो. दक्षिणायन संपून म्हणजे देवतांची रात्र संपून उत्तरायण सुरू झाल्यावर जीवनात प्रकाश, ऊर्जा आणि नवीन सुरुवात होते. त्यामुळे अनेक धार्मिक विधी आणि शुभ कार्य ह्या काळात केली जातात. ह्या काळात केलेले जप, तप, ध्यान आणि पूजा यांचे फळ लवकर मिळते. हा काळ आत्मशुद्धी आणि मोक्षप्राप्तीसाठी आदर्श मानला जातो. सूर्य हा प्रत्यक्ष ब्रह्माचे स्वरूप आहे. त्यामुळे ज्ञान, प्रकाश, जीवनशक्तीचे प्रतीकही मानले गेलेला आहे. सूर्याला ह्या काळात अर्घ्य देणे म्हणजे स्वतःच्या अंतर्मनातील अंधकार दूर करणे. ह्या काळात आपण गायत्री मंत्राचा जप करून सूर्याची कृपासुद्धा मिळवू शकता. शिवाय काही पौराणिक मान्यतेनुसार सूर्य आपले पुत्र शनी म्हणजे मकर राशीचे स्वामी असलेल्या देवतांना भेटायला जातात. हे पिता-पुत्र मिलन शत्रुत्व दूर करून प्रेम वाढवतात. तर दुसऱ्या कथेनुसार महाभारतात भीष्म पितामहांनी उत्तरायणाची वाट पाहून देहत्याग केला.
कारण हा काळ मोक्षदायी आहे. आता मकर संक्रांतीचे 3 दिवस असतात, जसे भोगी, मकर संक्रांत आणि किंक्रांत. संक्रांतीचे हे दिवस उत्साहाचे असतात. 13 जानेवारी रोजी भोगी आहे. ह्या दिवशी शरीराला उष्णता देणारे आणि पौष्टिक पदार्थ खाल्ले जातात. भोगीची भाजी आणि बाजरीची भाकरी बनवण्याची परंपरा ह्या दिवशी आहे. त्यानंतर 14 जानेवारी रोजी मकर संक्रांती आहे. हा मुख्य सण असतो. ह्या दिवशी तिळगुळ वाटले जातात, हळदी कुंकू केले जाते आणि दानधर्म केला जातो. तर 15 जानेवारी रोजी आहे किंक्रांत. संक्रांतीच्या दुसऱ्या दिवसालाच किंक्रांत म्हणतात. काही ठिकाणी ह्या दिवशी किंक्रांत देवीची पूजा केली जाते. ह्या दिवशी कोणतेही शुभ कार्य करू नये असे मानले जाते की संक्रांती देवीने ह्या दिवशी किंकरासूर नावाच्या राक्षसाचा वध केला होता. मकर संक्रांतीच्या दिवशी हिंदू धर्मामध्ये दान करण्याला विशेष महत्त्व आहे. ह्या दिवशी दान केल्याने कित्येक पटीने जास्त पुण्य प्राप्त होते. पौष महिन्यात जेव्हा सूर्य मकर राशीत प्रवेश करतो तेव्हा मकर संक्रांतीचा सण साजरा केला जातो. ह्या दिवसापासूनच ऋतू देखील बदलू लागतात. ह्या दिवसाच्या अनेक धार्मिक मान्यता आहे. तसेच ह्या दिवशी दानधर्म करण्याला विशेष महत्त्व प्राप्त झाले. आता ह्या दिवशी स्नान, दान आणि तिळगुळाचे आध्यात्मिक महत्त्व आहे. ते म्हणजे सर्वप्रथम स्नानाला महत्त्व आहे. गंगा किंवा पवित्र नदी ह्या दिवशी स्नान केल्याने पाप नष्ट होतात, आत्मा शुद्ध होतो. उत्तरायणात स्नानाने सकारात्मक ऊर्जा वाढते, तर ब्रह्ममुहूर्तात स्नान केल्याने अंधाराकडून प्रकाशाकडे जाण्याची वाट सापडते. शिवाय दानाचं महत्त्व तितकंच आहे. दान केल्याने पुण्य मिळते. शास्त्रानुसार ह्या दिवशी केलेले दान 100 पटीने अधिक फळ देत असते. दानाने अहंकार कमी होतो, पुण्य वाढते. शिवाय ह्या दिवशी तीळ दान केल्याने शनिदोष निवारण उपाय मानला जातोय. गूळ दान केल्याने प्रेम वाढते. थंडीच्या वस्तू दान केल्याने, थंडीपासून संरक्षण देणाऱ्या वस्तूचे दान केले तर करुणा वाढते. या दिवशी खिचडी खाण्यालाही विशेष महत्त्व आहे. खिचडीचे दान किंवा अन्नदान केल्याने समता वाढते असंही सांगितले जाते. शिवाय ती नकारात्मकता शोषून सात्विकता वाढवते, तर वैज्ञानिकदृष्ट्या शरीर उष्ण ठेवते. आध्यात्मिकदृष्ट्या तिळाने शनी आणि सूर्यदेवाचे दोष दूर होतात असेही मानले जाते.
संक्रांतीच्या दिवशी सूर्याला अर्घ्य देणे खूप महत्त्वाचे मानले गेले. शिवाय ह्या दिवशी आदित्य हृदय स्तोत्राचं पठण सूर्याची शक्ती वाढवण्यास मदत करते. त्याचबरोबर आपल्या कुंडलीतील सूर्यग्रह सुद्धा बलवान करण्यास मदत करते. एवढंच नाही तर ह्या दिवशी हळदी कुंकू आणि Sugad Pujan केलं जातं. हे स्त्रीशक्ती आणि प्रकृतीचे पूजन मानले जाते. समृद्धी आणि संतुलनासाठी हे खूप महत्त्वाचे मानले गेले. हा सण आपल्याला शिकवतो, जीवन चक्रवत आहे, अंधकारानंतर प्रकाश येतोच. दान, स्नान आणि सूर्य उपासनेने आत्म्याची उन्नती होते. आता मकर संक्रांतीच्या दिवशी स्नान आणि दान करण्याने जसं महत्त्व आहे, तसंच मकर संक्रांतीला Sugad Pujan करण्यालाही तितकंच महत्त्व आहे. हिंदू धर्मात मकर संक्रांतीला खूप मानले गेले आहे. तसेच ह्या दिवशी महिला परंपरेप्रमाणे हळदी कुंकू करतात, सुवासिनींना बोलावतात, सुगड्याचे पूजा करतात, हळदी कुंकू समारंभाचे आयोजन करतात. तसेच लग्न झालेल्या जोडप्यांची देखील पहिली मकर संक्रांत थाटामाटात साजरी केली जाते. नव्या नवरीची ह्या दिवशी खळ नारळाने ओटी भरली जाते. तसेच सासू आपल्या नव्या सुनेला काळी साडी भेट देते. तसे पाहिले गेले तर काळी साडी ओटीमध्ये दिली जात नाही, पण संक्रांतीलाच काळ्या रंगाची साडी भेट म्हणून दिली जाते. मकर संक्रांती हा वर्षातून एकदा येणारा सण आहे. ह्या दिवशी सर्वजण एकमेकांना तिळगुळ देतात. तरी ही पवित्र अशी मकर संक्रांत आपण अनेक पद्धतीने साजरी करू शकतो. जसे मकर संक्रांतीला सूर्यपूजन करावे, सूर्याला अर्घ्य द्यावे, स्नानदान करावे आणि Sugad Pujan करावं. आता मकर संक्रांतीच्या दिवशी सुगड पूजा कशी करायची, तर मकर संक्रांतीच्या दिवशी लवकर उठून आंघोळ करून सूर्याला अर्घ्य द्यावे. तसेच ह्या दिवशी महिला काळे वस्त्र परिधान करून पूजा करू शकतात. नव्या नवरीने छान काळी साडी परिधान करून, केसात गजरा माळून, अलंकार परिधान करून पूजेसाठी तयार व्हावे. आता सर्वात आधी घरातील देवतांची पूजा करून घ्यावी. तसेच आपण जिथे सुगड्याची पूजा करणार आहोत, मांडणार आहोत, ती जागा स्वच्छ करून घ्यावी. त्यानंतर तिथे पाट मांडून त्यावर लाल कापड अंथरावे. पाटाच्या भोवती सुंदर अशी रांगोळी काढावी.
समई तयार करून प्रज्वलित कराव्या, अगरबत्ती लावावी. त्यानंतर सुगड्यांना हळदी कुंकाची बोटे लावून दोरा गुंडाळावा. सुगड्यामध्ये गाजर, बोरे, उसाची तुकडे, वाटाण्याच्या शेंगा, हरभरे, तिळगुळ, कच्ची खिचडी, शेंगदाणे इत्यादी भरावे. तसेच 5 सुगडे तयार करून घ्यावे. आपल्या आपल्या भागातील प्रथेनुसार आपण ते तयार करू शकता. तसेच पाटावर तांदूळ घालून त्यावर हे सुगडे ठेवावे. आता सुगड्यांना हळदी कुंकू अर्पण करावे आणि स्वतःच्या कपाळी लावावे. तसेच अक्षदा अर्पण कराव्यात, हार फूल अर्पण करावे, तिळगुळाचा नैवेद्य दाखवावा. निरांजनी तयार करून त्यांना ओवाळावे, मनोभावे नमस्कार करावा. त्यानंतर त्यातून एक सुगडं देवासमोर आणि एक सुगडं तुळशीपाशी ठेवावे. नंतर 5 सुवासिनींना ववसावे. घरातील सर्व थोऱ्या मोठ्यांचे आशीर्वाद घ्यावे. ह्या दिवशी संध्याकाळी सवासिनींना बोलवून हळदी कुंकू समारंभ करून तीळ द्यावे आणि भेटवस्तू वाटाव्यात. पहिल्या वर्षी नव्या नवरीने मात्र सवाशिणींना हळदी कुंकू आणि कुंकाची डबी वाटावी असे म्हटले जाते. काही ठिकाणी पहिले 5 वर्ष सौभाग्याच्या वस्तू वाणात वाटल्या जातात, तर काही ठिकाणी दुसऱ्या वर्षीपासून आपल्याला आवडत असलेल्या वस्तूचं वाण दिलं जातं. एवढंच नाही तर ह्या काळात लहान मुलांचे बोरहाणसुद्धा घडवले जातात. मकर संक्रांती ते रथसप्तमीपर्यंतच्या काळात हळदी कुंकू आणि वाण भेट देण्याचा कार्यक्रम केला जाऊ शकतो. हा काळ पर्वकाळ मानला गेलाय. मकर संक्रांतीच्या काळात हलव्याचे दागिन्यांनाही विशेष महत्त्व आहे. तर अशा पद्धतीने आपण मकर संक्रांती, भोगी, किंक्रांत, Sugad Pujan आणि दान ह्याविषयी संपूर्ण माहिती जाणून घेतली आहे. ह्या व्यतिरिक्त मकर संक्रांती तुमच्या भागात कोणकोणत्या पद्धतीने साजरी करतात कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.